या सगळ्या बदलल्या पाहिजे आणि इथं मात्र आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आहे. आणि म्हणून त्या एवढ्या लांबून जवळपास 700-800 किलोमीटरहून इथं आले. आपण या मागची त्यांची एकूण भावना समजून घेतली पाहिजे. प्राध्यापक संजय जामटीकर असतील, आमचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद असेल किंवा भागवतजी डोंगरे असतील आणि सगळी टीम, गजानन दादा खंदारे, भारत आंबोरे, ही सगळी माणसं सातत्यानं याच विचारानं काम करत असतात की इथं बदल झाला पाहिजे आणि आमच्या माणसांना संधी मिळाली पाहिजे. आणि या निर्धार मेळाव्याचा हेतू एवढाच आहे की आम्हाला आता निर्धार करायचा आहे आणि आमचा माणूस उभा करायचा आहे आणि त्याला आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचं. बांधवांनो, आजच्या या विचार मंचावर अनेक ठिकाणचे सन्माननीय राजकीय पदाधिकारी आहेत आणि त्यामध्ये चक्रधर भाऊ गोटे साहेब पण या ठिकाणी आहेत, सुरेश भाऊ मापारी,